आता एक महत्त्वाची बातमी येते. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठं यश आलंय. सरकारकडून मनोज जरांगे यांची मागणी मान्य करण्यात आली आहे, तर हा मराठ्यांचा ऐतिहासिक विजय आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांना अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता लढा देणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना मोठा विजय मिळालाय. राज्य सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलं. मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि इतर सदस्य या शिष्टमंडळात आहे. या शिष्टमंडळाने सरकारचा तयार केलेला मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवला. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आंदोलकांना माहिती दिली. मनोज जरांगे यांची पहिली मागणी ही हैदराबाद गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्याबाबत होती. राज्य सरकारनं ती मान्य केली आहे. तर सातारा गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्यास थोडा वेळ लागणार आहे, पण ते लागू करण्याबाबत छत्रपती घराण्याचे वंशज मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी ग्वाही दिली आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतही सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. यावेळी एका मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या शिष्टमंडळाला करेक्शन सुचवलं. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe पाटील आणि सर्व सदस्य यांचं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव देखील प्रत्यक्ष हजर आहे, त्यांचं देखील मनापासून कौतुक आणि आभार. सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपलं म्हणणं होतं ते आपण लेखी स्वरूपात सरकारला निवेदनातून सादर केलंय. सरकारचं शिष्टमंडळ हे प्रत पुन्हा एकदा तुमच्या हातात दिली जाईल. तुम्हाला ते मान्य असेल तर तासाभरात सरकार जी आर काढणार आहे, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली. सरकारकडून मागण्या मान्य करण्यात आल्या त्या म्हणजे हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सरकार तातडीनं सुरू करणार, सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी लवकरच सुरू करणार, अंमलबजावणी लागू करण्यासाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हमी घेतली. मराठा आंदोलकांवर सर्व गुन्हे मागे घेणार, त्याचाही जी आर काढला जाणार. सरकार अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतींवर लावणार आहे. सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय अद्याप होऊ शकला नाहीये, कारण सगळे सोयऱ्यांबाबत आठ लाख हरकती आहे, त्यामुळे अंमलबजावणी करण्यासाठी वेळ लागणार आहे. मराठा आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना सरकार एक आठवड्यात मदत देणार आहे, तर राज्यपालांच्या स्वाक्षरीनं तातडीनं याबाबत जी आर काढला जाणार आहे. Bureau report, news today twenty four.